पार्थ, प्रेम काय आहे माहीत आहे का?
प्रेम ते आहे जिथे स्वातंत्र्य आहे, जे जोडलं जातं पण कधी बांधून ठेवत नाही. तिथे भीती नसते, फक्त विश्वास असतो. जिथे स्वामित्व आहे तिथे प्रेम नसतं, फक्त बंधन असतं. माणूस नेहमी एक चूक करतो, तो ज्याला प्रेम म्हणतो ते प्रत्यक्षात स्वामित्व असतं. त्याला हवं असतं की दुसरा त्याच्या इच्छेनुसार जगावा, त्याच्यासारखा विचार करावं, फक्त त्याच्यासाठी श्वास घ्यावा. आणि जेव्हा असं घडत नाही तेव्हा तो क्रोधित होतो. परंतु पार्थ, खरं प्रेम कधी कैद करत नाही, ते मुक्त करतं. जसं आकाश पक्ष्यांना उडण्यापासून थांबवत नाही, जसं समुद्र नद्यांना आपल्याकडे खेचतो पण रोखत नाही, प्रेमही असंच असतं. आकर्षण देतं पण स्वातंत्र्यही टिकवून ठेवतं. जिथे स्वामित्व आहे तिथे भय आहे. गमावण्याचं भय, तुलना होण्याचं भय, असुरक्षेचं भय. आणि जिथे भय आहे तिथे प्रेम टिकूच शकत नाही. लक्षात ठेव पार्थ, प्रेमाचं खरं सार आहे देणं, बांधून ठेवणं नाही. जर तो संबंध तुला कैद करतो तर तो आसक्ती आहे, प्रेम नाही. आणि जर तो तुला आणि दुसऱ्याला स्वातंत्र्य देतो तर तेच खरं प्रेम आहे, जे आत्म्याला उन्नत करतं. म्हणून प्रेमाला पकडू नकोस, त्याला वाहू दे. कारण प्रेमाची सर्वात मोठी शक्ती आहे स्वातंत्र्यातही नातं टिकवून ठेवणं.